नमस्कार, जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. मल्हार ट्रेकर्सच्या सातारा येथील एकूण 7 गड किल्ले करण्याची रचना आम्ही सर्वांनी केली. या रचनेमध्ये महेश तावरे त्याचप्रमाणे प्रकाश पाटील यांनी ट्रेकची आखणी केली. महेशचे मित्र श्री दीपक कदम यांच्याकडे निवासाची व्यवस्था, त्याचप्रमाणे क्रुझर वाहन नक्की झाले. मालिकेत एकूण 7 गड करणे होते. ते 7 गड असे होते: वैराटगड, कल्याणगड, संतोषगड, वारुगड, महिमानगड, वर्धनगड, अजिंक्यगड तसेच 12 मोटांची विहीर. आम्ही ही रचना 17 फेब्रुवारी 2023 ते 19 फेब्रुवारी 2023 या दिवसांसाठी आखली. त्याप्रमाणे आमचा प्रवास नक्की झाला. आजच्या या ट्रेकमध्ये मल्हार ट्रेकर्सचे प्रकाश, दिलीप बन्सल, सुनील किरपण, महेश तावरे, महेश भोजने, संजय भालेराव, दिनकरजी, सुधाकरजी असे सोबत होते. त्याचप्रमाणे वाहनचालक संदेश हे आपले वाहन घेऊन व्यवस्थेमध्ये होते. ठरल्याप्रमाणे आम्ही सगळेजण जुईनगरपासून रात्री 10:30 वाजता निघालो. 2 दिवसांचा मल्हारचा हा दुसराच ट्रेक होता. याआधी आम्ही AMK trek केला होता. आम्ही सर्व मित्र आनंदात होतो. 2 दिवसात एक साथ 7 गड करणार होतो. आम्ही पहाटेच वैराटगडच्या पायथ्याशी पोहोचलो. गुगल बाबाच्या मदतीने तसेच यूट्यूब व अन्य ब्लॉगच्या मदतीने माहितीच्या आधारे आपल्याला एखादे ठिकाण शोधणे हे अगदी सोपे झाले आहे. आपल्यासोबत अनुभवी महेश तावरे, महेश भोजने, सुधाकरजी, दिनकरजी तसेच सुनीलजी आणि दिलीपजी असल्यामुळे या गडांच्या वाटा शोधणे हे सोपे होते. वैराटगडाच्या गावात पहाटे 4:30लाच आम्ही पोहोचलो होतो. सोबत आणलेला चहा आणि बिस्किटे न्याहारीसाठी आम्ही वापरली. टॉर्चच्या आधारे आम्ही चढण्यास प्रारंभ केला. या गडाकडे जाणाऱ्या अनेक वाटा होतात. यांना ढोरवाटा म्हटले जाते. मुख्य रस्त्यापासून आम्ही भरकटलो. पहाटेच ट्रेक करणारे अन्य ग्रुप दुसऱ्या बाजूने चढत असताना दिसले. त्या टॉर्चच्या दिशेनं आम्ही पुढे सरकत सरकत गेलो. चालण्यास आम्ही प्रारंभ केला. आम्ही एका उभ्या चढणीपाशी पोहोचलो. गड चढण्यास सुरुवात केली. सुकलेले गवत व भुसभुशीत माती म्हणजेच घसारा यावरून पाय निसटत होते, स्थिर राहत नव्हते. आपल्यापैकी 3 जण वेगवेगळ्या वाटेने या गडावर पोहोचले होते. आता आम्हाला मार्ग सापडला होता. मूळ मार्ग न सापडल्यामुळे आमचा पाऊण ते एक तास फुकट गेला होता. वाटेत आम्हाला पाण्याच्या टाक्या दिसल्या. या ठिकाणी काही लोक आंघोळीसाठी आलेले होते. त्याचप्रमाणे अन्य 2 ते 3 ग्रुप महादेवाच्या दर्शनासाठी गडावर पोचले होते. ह्या गडावर येणारा दुसरा मार्ग हा अतिशय सोपा आहे हे गडावर गेल्यानंतर आम्हाला कळले. आम्ही ज्या वाटेनं गडावर आलो होतो ती वाट कठीण होती. वैराटगड या किल्ल्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊ. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर लष्करी तळ म्हणून केला गेला. शिवाजी महाराजांनी वाई जिंकल्यावर वैराटगड आणि पांडवगड या दोन गडांचा साम्राज्यामध्ये समावेश केला. ब्रिटिशांनी इसवी सन 1818मध्ये हा किल्ला काबीज केला. शिलाहार राजा भोज यांनी हा गड 1178मध्ये ते 93च्या काळामध्ये बांधला. प्राचीन वैराट उर्फ विराट नगरी म्हणजेच सध्याची वाई नगरीचा पाठीराखा म्हणून या किल्ल्याचे नाव वैराटगड असे पडले. शिवकाळामध्ये कवींद्र परमानंद यांनी लिहिलेल्या शिवभारतामध्ये या संस्कृत काव्यग्रंथामध्ये या वैराट नगरीचा उल्लेख आलेला आहे. शिलाहारानंतर यादव, आदिलशाही, शिवशाही, मुघल आणि मराठे आणि शेवटी इंग्रज अशा सत्ता या गडाने अनुभवलेल्या आहेत. औरंगजेबाने इसवी सन 1699मध्ये हा गड जिंकून या काळातच गडाचे कधीतरी सर्जागड असे नामकरण केलेले होते. गडाच्या दक्षिण बाजूस कातळामध्ये कोरीव अशा 5 पाण्याचे टाके आहेत. त्यांना गडदा असे देखील म्हटले जाते. आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या लेणी आणि इतर अवशेष आपल्याला पाहता येतात. गडदा पांडवकालीन असाव्यात असं म्हटलं जातं. येथील स्थानिक लोक यांना 5 पांडवांच्या नावाने संबोधतात. गडदांमधील पाणी स्वच्छ आणि थंडगार आहे. तिन्ही ऋतूंमध्ये तहान भागविण्यासाठी हे पाणी उपलब्ध असते. त्याचप्रमाणे वैराटेश्वर प्रतिष्ठान आणि स्थानिक लोकांच्या पुढाकाराने गडदांचे योग्य प्रकारे संवर्धन केलेले आहे. गडदांपासून पुढे चालत आल्यानंतर भव्य अशा महादरवाजाचे भग्न अवशेष आपल्याला पाहावयास मिळतात. गडाच्या एका पाठोपाठ एक असे 2 दरवाजे आहेत. त्यांच्या कमानी आता ढासळलेल्या आहेत, परंतु भोवताली भिंती, त्याचप्रमाणे उमरा अलंगणांच्या काही वास्तू आपल्याला पाहावयास मिळतील. कातळाची नैसर्गिक तटबंदी आणि आजूबाजूला तटबंदीचे बांधकाम यावरून या किल्ल्याचा भक्कमपणा आपल्याला लक्षात येतो. महादरवाजाचा उंबरठा आणि शेजारी काही अवशेष सोडता इथे अन्य काही पाहावयास मिळत नाही. महादरवाजाच्या शेजारी तोफ ठेवण्यासाठी नैसर्गिक जागा आहे. सध्या येथे तोफा नाही आहेत. आजूबाजूचे सौंदर्य पाहण्यासाठी या जागा छान आहेत. येथून वाई परिसरावर नजर ठेवता येते. महादरवाजाच्या जवळ पहारेकरांच्या दिवड्या आणि खोल्यांचे अवशेष आपल्याला पाहावयास मिळतात. महादरवाजाच्या शेजारीच लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. तसेच महादरवाजाच्या खालील भागामध्ये एक भुयारी मार्ग आहे. अत्यंत अरुंद असलेला हा मार्ग आहे. गड परिसरात जंगली प्राण्यांचं वास्तव्य फार आहे. जंगलामध्ये जाणे टाळावे. खालूनच टोपीसारखा वाटणारा हा गड वर आल्यानंतर एखाद्या मैदानासारखा पुढे येतो. या पठारावर एक एक वास्तू आपल्याला खुणावते. सदर, वाडे, शिबंदीची घरे, मंदिर अशा अनेक बांधकामांचे ढिगारे आपल्याला पाहावयास मिळतात. म्हसोबा तसेच शेंदूर लावलेले दगड आपल्याला पाहावयास मिळतात. शिवलिंग ठिकठिकाणी आढळतात. त्याचप्रमाणे येथे पाटा, वरवंटा, दगडी समई, उखळ, धातूचा हंडा अशा प्राचीन वस्तू देखील सापडलेल्या आहेत. महादरवाजापासून सरळ पुढे आल्यानंतर अनेक तळी लागतात. तळी गडावरील इमारती बांधण्यासाठी दगड वापरलेले होते, त्यासाठी खोदण्यात आले असावीत. त्याप्रमाणे तटबंदीसाठी तळ्यातील दगडांचा वापर केलेला आहे. पुरातन दगडी गाभारा तसेच नवीन पत्र्याचा सभामंडप असलेले वैराटेश्वराचे महादेवाचे मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. आजूबाजूच्या परिसरात संत अभयानंद गिरी महाराजांचे वास्तव्य होते. वैराटेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी थोडे वाकून जावे लागते. आतमध्ये सुबक असे शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर प्रसन्न वाटते. गडावरील येण्यासाठी चढाईचा या प्रसन्नतेने हरवून आपण जातो. गाभाऱ्याबाहेर नंदी आणि कासव आहे. वैराटेश्वराच्या मंदिराच्या मागच्या बाजूस यमाई देवीचे मंदिर जीर्ण अवस्थेमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. मंदिराच्या सभामंडपाजवळ वीरगळी देखील आहेत. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचे स्मारक या ठिकाणी उभारलेले आहे. मारुती मंदिराच्या बाहेर एक मारुतीची मूर्ती आहे. गडावरती बारमाही पिण्याची पाण्याची सोय आहे. गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, त्यापैकी वाजवाडीवरील वाटेने पोहोचावे. गडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत, त्यासाठी व्याजवाडी या ठिकाणी आपल्याला पोहोचावे लागते. वाई सातारा मार्गावर 4 किलोमीटरवर कडेगाव पूल आहे. येथून पुढे व्याजवाडी या गावाकडे आपल्याला जाता येते. एक मळलेली वाट आपल्याला या गडाच्या दिशेकडे नेते. या वाटेने 1 ते 1.5 तासातच गडावर पोहोचता येते. गडावर जाण्यासाठी या ठिकाणी एक निशाणी म्हणून पाण्याची टाकी आहे. या टाकीच्या बाजूनच रस्ता गडाच्या दिशेकडे जातो. तर मित्रांनो, हा किल्ला आपण जरूर पहा. आपले गड किल्ले, ऐतिहासिक वास्तू, देवदेवालये या सगळ्याची रक्षणाची जबाबदारी आपण सर्वांवर आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा केरकचरा आपण करू नये. त्याचप्रमाणे आपण नेलेल्या प्लास्टिकच्या बॉटल्स किंवा प्लास्टिकचा कचरा आपल्यासोबत परत खाली आणावा. येथील ऐतिहासिक वास्तूंची अवहेलना किंवा मोडतोड होऊ नये याची देखील आपल्यावर जबाबदारी आहे. असे कोणी करताना लक्षात आल्यानंतर त्याला वेळीच समजावणे देखील आवश्यक आहे. आपले गड किल्ले आणि ऐतिहासिक वास्तू यांना जपण्याची तसेच त्यांची सांभाळ करण्याची सर्वस्वी जबाबदारी आपण सर्वांवर आहे. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा.
सुरेश्वरी भगवती गंगे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, त्रिभुवन तारिणी तरल तरंगे, त्रिभुवन तारिणी तरल तरंगे, शंकर मौली विहारिणी विमले, शंकर मौली विहारिणी विमले, मम मतिरत्वं तव पदकमले, मम मतिरत्वं तव पदकमले, भागीरथी सुखदायिनी माता, भागीरथी सुखदायिनी माता, तव जल महिमा निगमे ख्याता, तव जल महिमा निगमे ख्याता, नाहं जाने तव महिमानं, नाहं जाने तव महिमानं, पाहि कृपामयि माम ज्ञानं, पाहि कृपामयि माम ज्ञानं, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, त्रिभुवन तारिणी तरल तरंगे, त्रिभुवन तारिणी तरल तरंगे. गंगा गोदावरी माता की जय. शुद्ध जलेन सुस्नात्वा याच्यातून पाणी घ्या नाक. किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम सहस्रलोचन प्रवृत्य शेषलेख शेखर प्रसूनि धूलि धोरणि विधूसराङ्घ्रिपीठभू भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः येतिराय जायतां चकोरबन्धुशेखरः चकोरबन्धुशेखरः. वनस्पतिं प्रतिगृह्यतां धूपम्. पार्वती आपण सगळ्यांनी नमस्कार करून उठायला हरकत नाही.
चालू करा, चालू करा.